आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आज बऱ्याच लोकांची रिक्वायरमेंट येते की बाबा मला कुक्कुटपालनात करिअर करायचं आहे, कुक्कुटपालन व्यवसाय चालू करायचा आहे, मी सुरुवात कशी केली पाहिजे, कमीत कमी भांडवलात कशी सुरुवात होईल, याच्यासाठी गव्हर्नमेंटच्या काही योजना आहेत का, याच्यासाठी संगोपन नियोजन कसं केलं पाहिजे, खर्च किती येतो, कमीत कमी भांडवलामध्ये व्यवसाय कसा चालू झाला पाहिजे, आजार निदान ह्या गोष्टी कशा झाल्या पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचे यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, काही समस्या असतील तर नक्कीच कमेंट करा. तर आज आपण जाणून घेणार आहोत की एक व्यवसायाला सुरुवात कशी झाली पाहिजे. तर बघा, आज प्रामुख्याने कुठलाही उद्योग व्यवसाय जर स्टार्ट करायचा असेल तर पहिला प्रश्न येतो भांडवलाचा, दुसरी गोष्ट येते जागेची, तिसरी गोष्ट माहिती अनुभव, चौथी गोष्ट विक्री व्यवस्था. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की या सर्वसामान्य विद्यार्थी असेल, शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य माणसाला ह्या गोष्टी लवकर आपल्या ताळेबेरीजमध्ये येत नाही किंवा उद्योग व्यवसायाची फारशी माहिती नाही. सुरुवात कशी केली पाहिजे कमीत कमी भांडवलामध्ये? तर पहिली गोष्ट, आपल्याला सुरुवात किती करायची आहे आणि याच्यासाठी भांडवल किती लागणार आहे. तर पहिली गोष्ट, कुक्कुटपालनासाठी शासनाच्याही काही सबसिडी स्कीम चालू असतात, पंचायत समितीची असेल, जिल्हा परिषदमध्ये असेल, गाव पातळीवरती असेल, तर काही काही योजना चालू आहे योजना. मी या माहितीप्रमाणेच मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही आपल्या स्थानिक लेवलला चौकशी करू शकता. जे ऑनलाईनचे कामं करता त्यांच्याकडे ही माहिती उपलब्ध असते, पंचायत समितीला असते, जिल्हा पशु वैद्यकीय अधिकारी जे असतात त्यांच्याकडे माहिती असते. तर अशा काही शासनाच्या जे योजना आहे, या योजनेमधून फक्त योजनेचा लाभ घ्यायचा म्हणून मी या व्यवसायात येतो असं जर करत असेल तर माऊली वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. पण मला व्यवसाय करायचा आहे आणि त्या व्यवसायासाठी शासनाचा काही आर्थिक लाभ आहे का, तर हा या आर्थिक लाभासाठी तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. शासनाची काही सबसिडी आहे का? मग समजा बँक लोन करायचे, माझ्याकडं छोटंसं भांडवल नाही आहे, छोटंसं तुम्ही बँक लोन करू शकता, बरोबर. बँक लोन घेण्यासाठी काय काय लागतं, तुमच्याकडे तारण देण्यासाठी काही पाहिजे, किंवा तुमची 3 वर्षाची 2 वर्षाची ITR पाहिजे, किंवा शेती पाहिजे, किंवा शेतीवर तुम्ही पीक कर्ज, मध्यम मुदत कर्ज किंवा अजून कुठल्या प्रोजेक्टसाठी किंवा पोल्ट्रीसाठी तो एखादी बँक तुम्हाला लोन देत असेल तर याचा तुम्ही आधार घेऊ शकता. किंवा पर्सनल लोन, तुमचा आधार काही इन्कम सोर्स आहे किंवा एखादी नोकरी आहे, शेती व्यवसाय आहे, याच्यावरती तुम्हाला पर्सनल लोन किंवा पैसा उपलब्ध करता येईल किंवा स्वतःजवळ काही भाग भांडवल उपलब्ध असेल किंवा अनेक गावागावामध्ये बचत गट असतात, भिशा चालतात, अशा कुठल्याही माध्यमातून तुम्ही छोटंसं भांडवल उपलब्ध करून हे व्यवसायाला सुरुवात करू शकतात. पण सुरुवात कशी करायची? तर आपल्याकडे जर प्रॅक्टिकल अनुभव नाही आहे तर प्रॅक्टिकल अनुभव घेण्यासाठी आपल्या आसपास कोणाचं छोटंसं कुक्कुटपालन आहे का, जर कावेरी गावरान कुक्कुटपालनात जायचं असेल तर इथं आसपास कोणाचं आहे का त्याची सर्व माहिती घ्या. जो तुम्हाला माहिती घेईल, मदत करेल त्याच्यापर्यंत पोहोचा. सोशल मीडियाचा आधार घ्या. आपला यूट्यूब चॅनल आहे देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा, या चॅनलवरती आज जवळजवळ 300+ व्हिडिओ झालेले आहे. तर माझ्या मते पोल्ट्रीवरतीच आपले 101च्या आसपास व्हिडिओ असतील. ते व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, याच्यावरून तुम्ही माहिती घेऊ शकता. म्हणजे अनुभव नाही पण माहिती तुम्हाला जर शक्य असेल कुठून गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट याच्यातून कुक्कुटपालनाचं ट्रेनिंग तुम्ही घेऊ शकता किंवा अहिल्या ॲग्रोमध्ये ऑफिसला व्हिजिट तुम्ही करू शकता, फोनवरती झूमवरती चर्चा करू शकता, बरोबर आहे की नाही? तर कोण कोण करतंय, कशा पद्धतीने मला पूर्ण पुरेपूर माहिती उपलब्ध करता येईल, माहिती घेऊन आपण आसपास जसं शक्य होईल त्या पद्धतीने आपण सुरुवात करू शकतो, बरोबर आहे की नाही? आणि सुरुवात करण्या अगोदर एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची दादा, धंदा हा स्टार्ट करावा लागतो. धंदा करायचा तर नफा खूप आहे म्हणून जर तुम्ही धंद्यात पडत असाल तर नफा तात्काळ मिळणार नाही. नफा मिळवण्यासाठी त्या धंद्यामध्ये तुम्हाला स्टेबल व्हावं लागेल, मार्केट बनवावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला चांगल्या पद्धतीने नफा हा मिळत असतो. आणि कुठलाही धंदा स्टार्ट करायचा असेल तर ह्या धंद्यामध्ये तोटा कोणाकोणाला झालेले, नुकसान कोणाकोणाचं झालेले हे अगोदर तुम्हाला शोधावं लागेल, त्याची कारणं जाणून घ्यावं लागेल का ह्या माणसाला तोटा झालेला आहे, कशामुळं हा माणूस हा व्यवसायामधून बाहेर आहे किंवा करतोय, तर मग याला तोटा कशा कशामुळं होऊ शकतो, तर याची काही कारणं असतात. कुक्कुटपालन म्हणलं तिथं मरतूक आली, मग मरतूक नॅचरली पण होऊ शकते, वातावरण खराब झालं पण होऊ शकते, ब्रुडिंग व्यवस्थित नाही तेव्हा पण होऊ शकते, कुठला आजार डिसीज तिथं आला तरी होऊ शकते. मग तिथं काही एखादा हिंसर पाणी साध्या एखाद्या छोट्या ठिकाणी तुम्ही केलं, एखादा हिंसर पाणीमध्ये गेला, मुंगूस गेला, घूस गेला, कुत्रं गेलं, याच्यामुळे होऊ शकते. आजार आला त्याच्यामुळे होऊ शकते. नवीन असाल जर कोंबड्यांना सर्दी झाली, पिल्लांना सर्दी झाली, ती तुमच्या लक्षात नाही आली तरी मरतूक होऊ शकते. असे अनेक कारणाने नुकसान होऊ शकतं. मग काय कारणाने नुकसान होऊ शकतं हे कारणं तुम्ही अगोदर शोधली पाहिजे की जेणेकरून हा धंदा करताना तुमचा तोटा होणार नाही, नुकसान होणार नाही. व्यवसाय कुठलाही असू दे, याच्यात नफा तोटा ह्या दोन्ही गोष्टी असतात. असं काहीच नाही का पोल्ट्रीमध्ये कुक्कुटपालनामध्ये तोटा होतो. कुठलाही धंदा घ्या, कुठलाही व्यापार घ्या, ऑनलाईन घ्या, बिझनेस घ्या, कापड दुकान घ्या, कपडे खराब निघाले तरी त्याचं नुकसान होतं, सेल नाही झाला तरी नुकसान होतं, दुष्काळ पडला तरी नुकसान होतं. प्रत्येक धंद्यात नफा आणि तोटा हे दोन्ही गोष्टी नुकसान आहे. बाजारभाव त्याचे स्थिर नसतात, कुठल्याही धंद्याचे कमी अधिक असतात, सिजनेबल असतात. विक्री व्यवस्था चांगली नसेल, अनुभव नसेल, तर तुम्ही होलसेल करता, किरकोळ करता, बऱ्याचशा गोष्टी असतात की याच्यामध्ये नफा तोटा हा गृहीत धरला जातो. पोल्ट्रीमध्ये ब्रूडिंग कशी केली जाते याची तुम्ही प्रॉपर माहिती घ्या, प्रॅक्टिकल घ्या, अनुभवातून घ्या, शिकून घ्या, ट्रेनिंगमधून घ्या. शेड कसे असावे याची माहिती घेणं गरजेचं आहे. पूर्व पश्चिमच शेड असावी लागते, रुंदी कमी अधिक चालत नाही, तर रुंदी कमी असावी, लांबी जादा असावी. ऊन वारा पाऊस यापासून पोल्ट्रीचं पक्ष्यांचं संरक्षण होईल अशा पद्धतीने तुमचा शेड असावा. त्यानंतर समजा लसीकरण कसं केलं जातं, लसीकरण कुठले कुठले असतात, 3 लसीकरण असतात, 7व्या दिवशी, 14व्या दिवशी आणि 21व्या दिवशी. पहिलं असतं लासोटा, दुसरं गंबोरो, तिसरं लासोटा पाण्यामधून. हे पहिले 2 वॅक्सिन एक ह्या डोळ्यात एक ह्या डोळ्यात असे पक्ष्यांच्या 2 डोळ्यामध्ये केले जातात थंड वातावरणामध्ये. या गोष्टी तुम्ही जाणून घेणं गरजेचं आहे. नॉर्मली तुम्हाला पक्ष्याला वजनवाढीसाठी, चांगल्या ग्रोथसाठी ग्रोथ प्रमोटर याची नावं जाणून घेणं गरजेचं असतं. पाण्यामध्ये तुमचं पाणी कसं आहे, पाणी शुद्धीकरणाचं औषध जाणून घेणं गरजेचं आहे. सर्दीचं औषध तुमच्याकडे उपलब्ध पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी की ह्या तुम्ही जाणून घेतल्या पाहिजे, शिकल्या पाहिजे. पक्ष्यांची वजन वाढ करण्यासाठी प्रॉपर खाद्य याला त्याला दिलं पाहिजे. मग तुम्ही गावरान खाद्य द्या, स्टार्टर, प्री स्टार्टर, फिनिशर, बरोबर. लेअरचं जर असेल तुमचं तर लेअरसाठी खाद्य वेगळं येतं. म्हणजे खाद्य प्रॉपर दिलं तर प्रॉपर वजन येईल. आणि जर पक्ष्यांचे दिवस काढायचे असेल, आपले दिवस काढायचे असेल तर मग तुम्ही काही भाजीपाला वगैरे, वेस्टेज वगैरे, गहू तांदूळ हे पण देऊ शकता, फ्री रेंज करू शकता, मका बाजरी ह्या गोष्टी देऊ शकता. आणि महत्त्वाचं, कुठलाही धंदा स्टार्ट करताना विक्री व्यवस्था याची कशी आहे, किरकोळ विक्रीनं काय दर मिळतात. आणि जर तुम्ही 100 रुपये एखाद्या गोष्टीला खर्च करता आणि त्या गोष्टीतून 200 रुपयाची अपेक्षा करता तर माऊली कॉम्पिटिशनचं युग आहे, 100ला 100 कधीच मिळणं आता इथून पुढं शक्य नाही आहे. धंदा हा टक्केवारीमध्ये आलेला आहे. लाखो रुपये लोक धंद्यामध्ये इन्व्हेस्ट करतात, 10-10, 5-5 लाख, 20 लाख टाकून धंदा करतात. 10%, 5%, 7% मार्जिनवरती आज कॉम्पिटिशनची युग आलेला आहे. लोकसंख्या एवढी वाढलेली आहे. त्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेशन करा. तुम्ही जर 100 लावा तर 100ला 20 रुपये, 30 रुपये हे मिळले पाहिजे. ह्या अपेक्षेपोटी धंदा करा. पण तुम्ही 100ला 100 जर काढण्याची तयारीत असेल तुमचा धंदा लॉंग टाईम चालणार नाही. लॉंग टाईम धंदा चालण्यासाठी, लॉंग टाईम जाण्यासाठी धंदा स्टेबल असावा लागतो, रेट रिजनेबल असावं लागतं, नेटवर्क बिल्ड करावं लागतं, क्वालिटी मेंटेन करावी लागते, प्रोडक्ट मेंटेन करावं लागतं. हे सगळ्या गोष्टी जर मेंटेन केल्या तर चांगल्यापणे तुमची विक्री व्यवस्था होईल, होलसेल होईल, किरकोळ होईल. तुम्हाला अंडे उत्पादन करायचं आहे, मांस उत्पादन करायचं आहे, मग ते कुठं विकलं जातं, कसं विकलं जातं, ह्या पद्धतीनंही बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. नंबर दिलेला आहे, नंबरवरती तुम्ही संपर्क करा. नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, अंडे उत्पादन घ्यायचं आहे, मांस उत्पादन करायचं आहे, नॅचरल पद्धतीने जायचं आहे, कमी कॉस्टमध्ये जायचं आहे, या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करून घ्या. याच्यावरती बरेचसे व्हिडिओ पण दिलेले आहेत, ते पण बघा. आणि आमच्याकडून जर काही मदत लागत असेल, चिक्स पाहिजे असेल मिळेल, माहिती मार्गदर्शन पाहिजे असेल मिळेल, विक्रीला अडचण असेल, माल विकायचा असेल तरी आपण संपर्क करू शकता.
सगळ्या गोष्टीची मदत आपल्या चॅनलवरून केली जाते, पर्सनली केली जाते, व्हिजिट देऊन केली जाते. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.